शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर, भाजपवर जोरदार टीका केली. नरेंद्र मोदी खोटे बोलणारे पंतप्रधान असून जर ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर मोदींना गोल्ड मेडल मिळेल, असा टोला संजय राऊत यांनी दिला.
शिवसेना ठाकरे गटाचे लोकसभा उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचार कार्यालयाचं छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्घाटन करण्यात आलं. यावेळी संजय राऊत यांनी देखील उपस्थित होते. संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेंची हवा सुरू आहे, म्हणून विरोधात उमेदवार मिळत नाहीये. खैरे हे मनाने 5 वर्ष दिल्लीतच होते, असे राऊत यावेळी म्हणाले. लोकसभा निवडणुकीत आम्ही महाराष्ट्रात 35 जागा जिंकू, असा विश्वासही राऊत यांनी व्यक्त केला. इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, ही शौर्यगाथा आहे. त्यावर आधारित चित्रपटावर बंदी घातली जाते. निवडणुकीत मोठा विजय होऊनही काँग्रेसने कधी विजयाचा ढोल वाजवला नाही, असे राऊत म्हणाले. देशाच्या पंतप्रधान काय बोलावं? पंतप्रधान मंत्री मटण खाण्याचा मुद्दा निवडणुकीच्या प्रचाराचा काढतात. मोदी हे नेहमीच खोटे बोलतात. तर जर ऑलिम्पिकमध्ये खोटं बोलण्याची स्पर्धा लागली तर त्यांना तिथे पाठवा, गोल्ड मेडल मिळणारच, असा टोलाही संजय राऊत यांनी लगावला. अवतारी पुरुषाच्या काळात जवळपास 10,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्या आत्महत्या रोखण्यात त्यांना का यश आलं नाही, असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केला. मला अटक करून काय उघडलं? मी असा भगवा फिरवत होतो, गेलो आणि परत आलोही. जालना मतदारसंघातून रावसाहेब दानवे निवडून येणार नाहीत, ते परत दिल्ली पाहणार नाहीत, असंही राऊत यावेळी म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.